आपल्या रोजच्या वापरातील तूप आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे ठाऊक आहे का? अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच तूप हे खूप आवडतं. आज आपण तुपाचे असे काही फायदे पाहणार आहोत जे तुम्ही कधी ऐकले सुद्धा नसतील आणि त्याचबरोबर तुपाचं योग्य सेवन आरोग्याच्या दृष्टीने किती फायदेशीर आहे आणि तूप सेवन करण्याची योग्य पद्धत नेमकी कोणती आहे हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नंबर 1, पचन संस्थेसाठी उपयुक्त. तूप हे पचन संस्थेसाठी खूप फायदेशीर मानलं जातं. तुपामध्ये बेटरिक ॲसिड असतं जे आतड्यांचं आरोग्य सुधारतं आणि अन्नाचं पचन अगदी सुलभ करतं, जे अन्नामधील पोषणद्रव्यांचं शोषण देखील चांगल्या प्रकारे व्हायला मदत करतं. त्यानंतर ऊर्जा प्रदान करणारं म्हणजे तूप हे सेंद्रिय स्निग्ध पदार्थ असून शरीराला त्वरित ऊर्जा प्रदान करतं. त्यामुळे दिवसभरात कामासाठी आवश्यक असलेली ऊर्जा नैसर्गिक स्वरूपात आपल्याला मिळू शकते. खेळाडू किंवा शारीरिक मेहनत करणाऱ्यांसाठी तूप हे अत्यंत लाभदायक ठरतं. नंबर 3, त्वचा आणि केसांसाठी लाभदायक. तूप त्वचेला मऊ आणि उजळ बनवतं. कोरडी आणि खरडलेली त्वचा असलेल्या व्यक्तींनी तुपाचा वापर त्वचेवर करावा. म्हणजेच केस गळणं, कोरडेपणा आणि केसाची मुळं कमजोर होणं यावर देखील तूप खूप फायदेशीर आहे. यानंतर मेंदू आणि स्मरणशक्तीसाठी तर आयुर्वेदानुसार तुपाचं सेवन मेंदूचं आरोग्य सुधारतं. तूप मेंदूला आवश्यक स्निग्धता आणि पोषण देऊन स्मरणशक्ती सुधारायला मदत करतं. विद्यार्थ्यांनी किंवा बौद्धिक मेहनत करणाऱ्यांनी तूप आपल्या आहारामध्ये ठेवावे. त्यानंतर प्रतिकारक शक्ती वाढवतं, म्हणजे तुपामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात जे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकायला मदत करतात. त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. विशेषतः बदलत्या ऋतूमध्ये तुपाचं सेवन केल्यानं सर्दी खोकल्यापासून देखील आपला बचाव होऊ शकतो. यानंतर हृदयासाठी देखील तूप अत्यंत गुणकारक, म्हणजे योग्य प्रमाणामध्ये जर आपण तूप घेतलं तर हृदयासाठी ते घातक ठरत नाही. उलट काही अभ्यासांमध्ये असं आढळून आलं आहे की नैसर्गिक तूप मध्यम प्रमाणात घेतल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहतं, मात्र अति आपण त्याचं सेवन करणं टाळावं. यानंतर हाडांसाठी पोषक, तर तुपामध्ये व्हिटॅमिन डी असतं जे हाडं मजबूत ठेवण्यासाठी आवश्यक आहे. यामुळे मुलांच्या वाढीच्या काळात आणि वयोवृद्ध व्यक्तींमध्ये हाडांच्या आरोग्यासाठी तूप हे खूप उपयुक्त ठरतं. त्यानंतर ॲसिडिटी आणि बद्धकोष्ठतेवर उपाय. आता तूप पचन सुधारतं, त्याचबरोबर बद्धकोष्ठतेपासूनही आपल्याला मुक्तता मिळवून देतं. रात्री झोपण्यापूर्वी 1 कप गरम दुधामध्ये अर्धा चमचा तुम्ही तूप मिसळून घेतली तर तुमची ॲसिडिटी कमी होते. यानंतर डोळ्याच्या आरोग्यासाठीही तूप खूप फायदेशीर आहे, कारण त्यामध्ये व्हिटॅमिन ए हे भरपूर प्रमाणात असतं जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. डोळ्यांचे कोरडेपणा, थकवा आणि दृष्टीदोष यावर तूप खूप फायदेशीर ठरतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तणाव आणि निद्रानाश. तूप मेंदूला पोषण देतं आणि तणाव कमी करतं, स्ट्रेस कमी करतं. तूप घेतल्याने मेंदू शांत राहतो, झोप सुधारते आणि यामुळे निद्रानाशाच्या समस्येपासूनही आपल्याला आराम मिळू शकतो.
आता तुपाचं योग्य सेवन नेमकं आपण कसं करायचं, तर त्याचं प्रमाण लक्षात ठेवा. तुपाचं सेवन हे नेहमी प्रमाणातच करायला हवं. दररोज 1 ते 2 चमचे साजूक तूप सुमारे 10 ते 15 मिलीमीटर हे सामान्य आरोग्य असलेल्या व्यक्तींसाठी योग्य मानलं जातं. तुपाचं सेवन हे नेहमी प्रमाणातच करा, म्हणजे दररोज तुम्ही 1 ते 2 चमचे साजूक तूप घेऊ शकता. हे आरोग्य ज्याचं चांगलं आहे त्याच्यासाठी हे माप हे अत्यंत योग्य आहे. पण तुम्ही अतिसेवन जर केलं तर तुमचं वजन वाढू शकतं, कोलेस्ट्रॉल देखील वाढू शकतं आणि लिव्हरच्या समस्याही तुम्हाला होऊ शकतात. आता सकाळी रिकाम्या पोटी सेवन करायचं का, तर 1 चमचा साजूक तूप कोमट पाण्यासोबत सकाळी रिकाम्या पोटी घेतल्याने तुमची पचनक्रिया ही सुधारते आणि आतड्यांचं आरोग्य हे टिकून राहतं. यानंतर गरम भातावर तुम्ही तूप घेऊ शकता, म्हणजे ताजा गरम भात घ्या, त्यावर तुम्ही 1 चमचा तूप घालून जर खाल्लं तर भाताचं पचन हे चांगल्या प्रकारे होतं आणि शरीराला आवश्यक असलेली ऊर्जा मिळते. हा एक पारंपरिक आणि प्रभावी मार्ग आहे. चपाती किंवा पोळीवर देखील तुम्ही तूप लावू शकता. जर तुम्ही चपाती किंवा पोळी खात असाल तर वरून तुम्ही त्याला तूप लावा, जेणेकरून त्याची चव देखील वाढते आणि अन्न अधिक पोषण मूल्यपूर्ण होतं. त्यामुळे पचन सुधारतं आणि अन्न उष्ण गुणधर्मी होतं. आता रात्री दुधामध्ये तुम्ही तूप टाकू शकता. बद्धकोष्ठता किंवा ॲसिडिटी असणाऱ्यांसाठी रात्री झोपण्यापूर्वी गरम दुधामध्ये तुम्ही अर्धा चमचा तूप मिसळा, त्यामुळे तुम्हाला झोपही चांगली लागते आणि तुमचा स्ट्रेस देखील कमी होतो. आता भाज्यांमध्ये वापर, तर तूप भाज्यांमध्ये फोडणी किंवा शिजवताना वापरलं तर त्याची चव खूप चांगली लागते, पोषण मूल्य वाढतात आणि नैसर्गिक चरबीचे ते चांगले स्रोत देखील मानले जाते. उपवासाच्या वेळी तुम्ही तूप वापरू शकता, म्हणजे जर तुम्ही साबुदाणा करत असाल, राजगिरा किंवा बटाट्याच्या पदार्थांमध्ये देखील जर तुम्ही तूप वापरलं तर ते पचण्यासाठी अधिक सोपं होतं. लहान मुलांसाठी किती फायदेशीर आहे, तर लहान मुलांच्या वाढीच्या टप्प्यात असलेल्या त्यांच्या आहारामध्ये तूप हे असायलाच हवं. लहान मुलांसाठी दुधामध्ये, डाळ, भातात किंवा गोड पदार्थांमध्ये थोडंसं साजूक तूप तुम्ही घालून मुलांना जर दिलं तर त्यांच्या मेंदूच्या आणि शारीरिक विकासामध्ये मदत होऊ शकते. यानंतर व्यायाम करणाऱ्यांसाठी, तर ज्यांनी व्यायाम किंवा शरीराची मेहनत अधिक करावी ज्यांना लागते त्यांनी आपल्या आहारामध्ये थोडं अधिक तूप समाविष्ट करायला हवं, जे नैसर्गिक ऊर्जा स्रोतांचं काम करतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या आहारामध्ये दररोज खात असणाऱ्या गोष्टींमध्ये जर तुपाचं सेवन केलं तर तुमच्या आरोग्याशी निगडीत वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत त्या दूर होऊ शकतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे तूप वापरणार आहे ते ऑर्गॅनिक हवं, चांगल्या प्रतीचं हवं. घरी जर तुम्ही ते तूप बनवलं असेल तर आणखीन चांगली गोष्ट आहे. घरी येणारं जे दूध असतं त्यातून घरच्या घरी आपण जे तूप तयार करतो त्यामध्ये कोणत्याही प्रकारची भेसळ नसते, त्यामुळे तुम्ही ते देखील तूप वापरू शकता. आणि मी आत्ता तुम्हाला जे काही उपाय सांगितलेत त्यातले कोणकोणते उपाय तुम्हाला करणं शक्य आहे ते नक्की करा आणि कमेंटमध्ये तुम्ही कोणता उपाय केलेला आहे हे देखील मला सांगायला विसरू नका. त्याचबरोबर Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूबला आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर आमच्याकडून कोणत्याही टॉपिकवर व्हिडिओ हवे असतील तर तुमचा जो टॉपिक आहे तो देखील कमेंट करून सांगायला विसरू नका.